Done.
हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं स्वागत करते मी पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ. बंद कर, बंद कर, बंद कर.
डन.
हाय, हॅलो, नमस्कार. मी भाग्यश्री तुमचं स्वागत करते नवीन अशा एका व्हिडिओमध्ये. तुम्हा सर्वांना भोगीच्या आणि मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा आणि खूप खूप thank you. तर thank you कशामुळं? तर काल आमची ॲनिव्हर्सरी झाली, त्याचा काय आम्ही ब्लॉग केला नाही किंवा कारण की आम्ही सेलिब्रेशनच केलं नव्हतं. पण तुम्ही जे आम्हाला व्हॉट्सअपद्वारे, यूट्यूबद्वारे, इंस्टाद्वारे जे आम्हाला शुभेच्छा दिल्या ते आमच्या हृदयापर्यंत पोहोचल्या. त्याच्यासाठी तुमचा अगदी हृदयापासून खूप खूप धन्यवाद. तर म्हणतात आज एवढी नवीन नवीन साडी आणि ती काही तर भोगी स्पेशल का? हा, तर भोगी स्पेशल पण आहे आणि एक खास सेलिब्रेशनचं निमित्तसुद्धा आहे आज आमच्याकडं. तर सेलिब्रेशनचं निमित्त काय आहे? तर आज माझ्या लाडक्या मुलीचा वाढदिवस आहे. तर तिला माझ्यातर्फे आणि आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीतर्फे वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा स्वरा बेटा तुला. तर आम्ही आज काय काय करणार आहोत, वाढदिवस कशा प्रकारे सेलिब्रेशन करणार आहोत, प्लस काय धमाल करणार आहोत, कुठे जाणार आहोत, काय गिफ्ट देणार आहोत, काय अशा भरपूर अशा काय काय मज्जा आहे, ते सर्व पाहण्यासाठी व्हिडिओ न स्किप करता पूर्ण पहा. तर चला, फायनली झाले तयार, बघा, बघू शकता. आणि इकडं बर्थडे गर्ल पण तयार आहे. या इकडं दाखव बर्थडे गर्ल. हे बघा मागं सारखं. फायनली बर्थडे गर्ल झाली तयार आणि मी पण झाले तयार. चला आता शाळेतून तिला दुकानातून तिला पेन्सिल घेऊन द्यायची शाळेत मुलींना वाटण्यासाठी. तर तुम्ही सुद्धा चला शाळेत आमच्यासोबत. हां. <laughs> मग. नेक्स्ट डेला आल्यावर बोलूया.
तर चला, अशा प्रकारे झाला शाळेत बर्थडे सेलिब्रेट. आले घरी आता. आता कपडे भांडे करते. तर सांगा कसा वाटला शाळेचं बर्थडे सेलिब्रेशन? आणि संध्याकाळचं बाकी आहे, संध्याकाळचं पण उद्या सकाळी येईल व्हिडिओ. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.